देशाच्या लोकशाहीला सामान्य मतदार हा अधिक शहाणा आहे. तो माझ्यापेक्षा शहाणा आहे, तुमच्यापेक्षा शहाणा आहे. त्याला कळतं, तो बोलत नाही बाहेर, पण त्याला कळतं. आता महाराष्ट्रात चर्चा ही आहे लोकांच्या मध्ये, कालपर्यंत हिटलर होतं, आज हिटलर काय, इकडं काही ही दबक्या आवाजामध्ये लोकांच्या चर्चा आहे आणि ती चर्चा इंदापुरात सुद्धा आहे असं मला दिसतंय. त्यामुळे ही दबक्या आवाजाची चर्चा, कार्यकर्त्यांना अस्वस्थ करणारी चर्चा जी आहे त्याची देण नोंद नेते लोकांना घ्यावी लागेल आणि त्यातून निर्णय घ्यावा लागेल. मी तुम्हाला एवढंच सांगतो की जो काही निर्णय घेतला जाईल तो विचारून संघटनेचे, जिल्ह्याचे, तालुक्याचे अध्यक्ष, त्याच्यानंतरचे बाकीचे पदाधिकारी त्यांना विश्वासात घेऊन त्याचा निर्णय घेतला जाईल. आणि तो निर्णय घेतला.